नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गोधणी रेल्वे नागपूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्थापना मंडळ झिंगाबाई टाकळी, मानकापूर, नागपूर यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस ला सायंकाळी सकाळचे सात वाजून तीस मिनिटे वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमचे अध्यक्ष अनिलकुमार ढोले, राज्याध्यक्ष, धनगर अधिकारी कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय डॉक्टर यशपाल भिंगे सर, इतिहास संशोधक. उद्घाटक संदीप जाधव, माजी उपमहापौर. प्रमुख पाहुणे पुरुषोत्तम डाखोळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नागपूर, दयाशंकर तिवारी, माजी महापौर मनपा नागपूर, रमेश पाटील, अध्यक्ष धनगर युवक मंडळ नागपूर, संगीता गिर्हे, माजी नगरसेविका, दीपक राऊत, सरपंच गोधणी रेल्वे, डॉक्टर सुधीर शेळके सर, रुपाली राहुल मनोहर, सभापती पंचायत समिती नागपूर ग्रामीण, सीमा नन्होरे मंचावर उपस्थित होते. मंचकावर उपस्थित पाहुण्यांचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर याच्या इतिहासचे पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर मार्गदर्शन डॉक्टर यशपाल भिंगे सर यांनी केले. अनिलकुमार ढोले साहेब यांनी जयंतीचा कार्यक्रम घेण्याबद्दलची माहिती सांगितली. संदीप जाधव, दयाशंकर तिवारी यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्राविषयी माहिती सांगितली. पंकज चारथळ यांनी लिहिलेल्या चंद्राणी काव्य संग्रहाचे प्रकाशन डॉक्टर यशपाल भिंगे सर्व मंचावर उपस्थित यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आला आहे. तसेच त्याचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आहे. जयंतीच्या कार्यक्रमाला परिसरातील सर्व सामाजिक संघटनांच्या उपस्थित तसेच हॅप्पी हेल्प क्लबचे सदस्य, सूर्योदय क्लब, समता पार्क क्लब, गुरुदेव सेवा मंडळ, प्रबोधन मंच आणि समाजातील मान्यवर राहुल मनोहर, दीपक गिर्हे, अमर खोडे, संतोष यादव, प्रमोद राऊत व बांधव आणि भगिनी या सर्वांची उपस्थित होती. कार्यक्रमाचे संचालन रामचंद्र चुकांबे सर यांनी केले. प्रास्ताविक ज्ञानेश्वर बांबल सर यांनी केले आणि आभार प्रदर्शन यशवंत कातरे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोविंदराव टेकाडे, यादवराव घायवट, चिंतामण डाखोळे, लीलाधार वैद्य, विलास डाखोळे, यशवंत कातरे, ज्ञानेश्वर बांबल, रामचंद्र चुकांबे, जयंत डहाके, निलेश बोबडे, हरिचंद तवले, जगदीश शेकार, लुकेश तवले, गौरव ढवळे, उमेश टेकाडे, वैशाली कातरे, विधी बांबल, सीमा शिरपूरकर, उषा कातरे, सुवर्णा बोबडे व परिसरातील सर्व समाज बांधव, भगिनी आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्थापना मंडळ झिंगाबाई टाकळी, मानकापूर, नागपूर यांनी प्रयत्न केले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.